नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला सर्दी पडशाचा त्रास होत असेल, भयंकर सर्दी होऊन खोकला देखील येत असेल तर यापासून लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच उपयोगी पडणारा असा घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे, ज्यामुळे सहजतेने हा त्रास निघून जातो व वारंवार हा त्रास जाणवणार देखील नाही. तर यासाठी एका पात्रामध्ये दहा ते बारा काळ्या मिऱ्या घ्या, दहा ते बारा लवंग व थोडीशी दालचिनी घेऊन एका पात्रात टाका व मंद आचेवर ही छान भाजून घ्यायची आहे. याप्रमाणे भाजून पूर्णपणे थंड होऊ द्या व ही कुटून घ्या. याप्रमाणे ही कुटून घ्यायची आहे. कुटून घेतलेली पावडर अगदी पाव चमचा भरून एका पात्रात घ्या. यामध्ये दोन चुटकी हळद पावडर, दोन चुटकी सेंधव मीठ किंवा काळे मीठ देखील टाकू शकता, नसेल तर नाही टाकले तरी देखील चालेल. आणि एक चमचा भरून यामध्ये मध मिक्स करायचे आहे. याप्रमाणे हे छान एकजीव करून घ्यायचे आहे. आणि याप्रमाणे हे सिरप तयार करून ज्या व्यक्तींना त्रास होतो आहे अशा व्यक्तींनी एका वेळेस इतके मिश्रण संपूर्ण खाऊन घ्यायचे आहे व दिवसभर आपण जे पाणी पितो ते पाणी देखील कोमट करून मगच प्यायचे आहे. असे दिवसभरातून तीन वेळेस हा उपाय करायचा आहे. एका दिवसातच लगेच आपल्याला यापासून फायदा जाणवेल आणि अति जास्त त्रास असेल तर हा उपाय किमान तीन दिवस करा. तीन दिवसात किती भयंकर त्रास होत असेल तरी देखील यापासून लगेच सुटका होण्यास मदत होते. धन्यवाद.